प्रतिबिंब जनमानसांचे.
पोलीस दलात खळबळ, महिला अंमलदाराचा मानसिक छळ, संशयित आरोपी दीपक सरोदेवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. जिल्हा पोलीस दलातून एक धक्कादायक प्रकार समोर आला असून पोलीस अधीक्षक कार्यालयात कार्यरत असलेल्या एका महिला पोलीस अंमलदाराला मानसिक त्रास दिल्याप्रकरणी आता थेट कायदेशीर कारवाईला सुरुवात झाली आहे. या गंभीर प्रकरणामुळे पोलीस दलात मोठी खळबळ उडाली असून या प्रकरणी संशयित आरोपी दीपक सरोदे याच्यावर गुन्हा दाखल करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित पीडित महिला अंमलदाराला होत असलेला त्रास असह्य झाल्याने हे प्रकरण आता पोलीस अधीक्षकांपर्यंत पोहोचले आहे. या घटनेत स्टेनो कार्यालयात कार्यरत असलेला दीपक सरोदे याच्यावर अत्यंत गंभीर आरोप करण्यात आले आहेत. विशेष म्हणजे सरोदे याची बदली झालेली असतानाही तो त्याच कार्यालयात ठाण मांडून होता, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता प्रशासनाने आता थेट कारवाईचा पवित्रा घेतलाय. पीडित महिलेच्या तक्रारीवरून दीपक सरोदे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस प्रशासनाकडून सुरू करण्यात आली असून काही वेळातच यावर अधिकृत शिक्कामोर्तब होणार आहे. या घटनेमुळे पोलीस अधीक्षक कार्यालयातील अंतर्गत शिस्तीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.